गोदावरी खोरे नामदेवरावजी परझणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाचे संस्थापक दिवंगत नेते नामदेवराव परझणे पाटील अण्णा यांच्या एकविसाव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परझणे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली तालुक्यातल्या संवत्सर येथे स्वर्गीय अण्णांच्या पुण्यस्मरणानिमित्त अठरा एकोणीस आणि वीस जून दोन हजार पंचवीस असे तीन दिवस नामवंत व्याख्यात्यांच्या प्रवचनाचे आणि व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले असून दूध संघाच्या कार्यस्थळावर रविवार बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता दुग्धविकास मंत्री अतुल सावे आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे तसेच पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रम पार पडणार असून या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित रहावं असं आवाहन अध्यक्ष राजेश परझणे यांनी केलं एकविसावी पुण्यस्मरण जून रोजी आहे आणि त्यासाठी सल्लापातप्रमाणे जी काही व्याख्यान मला आपण आदरणीय अण्णांच्या नावाने सुरू केलेली आहे अठरा जून रोजी विश्वनाथ महाराज वाडेकर चाळीसगावचे यांचं प्रवचन आपण ठेवलेलं आहे एकोणीस जूनला आपण प्राध्यापक आंबेराव नाईक यांचं व्याख्यान आहे आणि वीस जूनला पुण्याचे साहित्य परिषदेचे कार्यवाहक विदा पिंगळेसर यांचं व्याख्यान होणार आहे त्याचबरोबर गोदावरी दूध संघाच्या कार्यस्थळावर बावीस जून रोजी आपण राज्याचे विकास मंत्री मान्य अतुलजी साहेब राज्याचे कृषी मंत्री मान्य माणिकरावजी साहेब तसेच पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आता नव्याने झालेले माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील या तिघांना आपण निमंत्रित केलेलं आहे आणि बावीस तारखेच्या कार्यक्रमामध्ये जे काही दूध संस्था आहेत दूध उत्पादक आहेत जे टेक्निशियन मंडळी आहेत या मंडळींचं सन्मान आणि गौरव आपण करणार आहोत त्याचबरोबर जे संघाचे कर्मचारी आहेत ज्यांचं अपघाती निधन झालेलं आहे त्यांच्या कुटुंबाच्या वारसांना आपण अपघात विमेची रक्कम प्रदान करणार आहोत निश्चितपणे आदरणीय अण्णांनी जे काही दूधधंद्यात योगदान दिलेलं आहे राज्याच्या सर्व तर मला वाटतं राज्यभर ती ती होती आणि <coughs> म्हणून मान्य विकास मंत्री सावेसाहेबांनी आमच्या निमंत्रणाचा स्वीकार केला आणि त्यांनी येण्याचं कबूल केलेलं आहे त्याचबरोबर दूधधंद्यातलं एक जाणकर व्यक्तिमत्व आणि महासंघाच्या कामकाजामध्ये मला ज्यांनी मार्गदर्शकाची भूमिका केलेली होती असे विद्यमान कृषी मंत्री मान्य माणिकरावजी साहेब यांना दूधधंद्याची आवड त्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे <laughs> सहकाराची मूर्तमेढ सहकारामधली कारखानदारीच्या माध्यमातून त्यांनी रवली असे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांचे पंतू आणि विखे पाटील परिवाराचे चौथी पिढी आणि स्वर्गीय अण्णांचा नातू डॉक्टर सुजय ज्याचं सहकारातलं एक काम आहे म्हणून त्यालाही आपण निमंत्रित केलेलं असे केलेलं आहे अशा तिन्ही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये एकविसावं अण्णांचं पुण्यस्मरण यावेळेस आपण संघाच्या कार्यस्थळावर आयोजित केलेलं आहे तरी सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांनी आणि इतर अन्नांवर प्रेम करणाऱ्या मंडळींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून करतो धन्यवाद एस एन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव